साईबाबांनी माझ्यावर कृपा केली होती माझ्या मुलासाठी, तर काल एका अंध मुलाला सुद्धा उत्तर प्रदेशातून आलेले, उत्तराखंड सॉरी उत्तराखंडमधून आलेल्या मुलाला सुद्धा डोळे.
आईज में बचपन से एक आईज में बचपन से रोशनी नहीं थी।
मित्रांनो, तर आजचा आपला विषय आहे साईबाबाविषयी.
मैं पिछले बारह साल से परेशान हो रही थी, लेकिन अभी साक्षात बाबा ने दर्शन दिए।
तर मी एकदा जुन्या आयडीवर, शायद जुन्या आयडीवरच आहे तो व्हिडिओ, मी सांगितलं होतं पूर्ण कहाणी.
मेरे बाबा की इतनी कृपा हुई मेरे बच्चे पे कि मैं खुद शॉक में थी।
तर साईबाबांनी माझ्यावर कशी कृपा केली, माझ्या पोराला कसं नीट केलं, तर ते सर्व सांगितलं होतं मी.
एकदम से रोशनी आई मेरे बेटे की आईज में। मेरा बेटा बस खाली थोड़ा सा डर गया है, अब वो थोड़ा सा क्लियर, मतलब अब क्लियर उसे दिखाई दे रहा है।
पण ते व्हिडिओ कुणी कुणी बघितला नसेल. खूप असेच चमत्कार केले साईबाबांनी.
लेकिन ये पहले एक राइट I से बिना चश्मे के एक मिनट भी नहीं देख सकता था, लेकिन अब इसे सब कुछ साफ दिखाई दे रहा है बिना चश्मे के।
काल एका पोराला डोळे दिले, डोळे साईबाबांनी. साक्षात चमत्कार साईबाबांचा. आणि खरंच असे खूप खूप लोकांना डोळे आले. आपण साईबाबा मालिकामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा बघितलं होतं, एका आंधळ्या माणसाला डोळे आले. पण मालिकात बघणं आणि अशा साक्षात बघणं, बघू शकता तुम्ही, मी व्हिडिओ लावते इथं. तर ह्या पोराची आई अशी, त्यांना असं काय करू काय नाही झालं की त्यांच्या पोराला बारा तेरा वर्षापासून डोळे नव्हते, तर ते बघतंय पोरग. म्हणजे एका डोळ्याने तर त्याला बिलकुलच दिसत नव्हतं म्हणे. एक्याने थोडंफार दिसत होतं, एका डोळ्याने तर बिलकुल सुद्धा दिसत नव्हतं, आंधळच होतं. आणि ते जन्मताच होतं. आणि देवाने त्याला रोशनी दिली. साईबाबाची खरंच लीला अपरंपार आहे. आणि हे फक्त दुसऱ्याच्या सांगण्यावरूनच नाही आहे बरं का. तुमचं साईबाबाचं दर्शन होऊ राहिले माझ्या व्हिडिओमध्ये. माझ्या घरामध्ये घर जरी पत्र्याचं असलं तरी मी साईबाबाला सजवलेलं आहे माझ्या घरामध्ये. माझ्या मुलांना मुलाला स्वतः त्याचा बाप दारू पित होता, ऐश करीत होता, स्वतःचं म्हणजे पोराचं बघत नव्हता, पण त्याचं ऑपरेशनाचं बघत नव्हता. त्याचं हृदयात होल होतं, लेकरू माझं लघवीला सुद्धा जाऊ शकत नव्हतं, इतकं सुद्धा चालू शकत नव्हता माझा मुलगा. आता तुम्ही बघतच असताल कोणत्या कोणत्या व्हिडिओमध्ये, फोटोमध्ये माझा मुलगा कसा राजाचा गज झालाय. काय म्हणतात ना, ईदभर होता. साईबाबांनी मला इतका पाच फुटात सहा फुटाचा करून दिलाय. खरंच साईबाबाचे उपकार मी कधीच विसरणार नाही. आणि साईबाबाचा चमत्कार काल परत साईबाबाचा चमत्कार झाला आणि त्या आईला खरंच किती का आनंद झाला असेल. माझा मुलगा चालायला लागल्या किती मला आनंद झाला होता, त्याच्यावरूनच मी सांगू शकते त्या आईचा आनंद असा गगनात मावत नसल. खरंच साईबाबाला जे नाव ठेवतात ना त्यांच्यासाठी मी सांगते, साईबाबाला असे भरपूर आहेत की आम्ही देव मानत नाहीत असं नाही, पण खरंच साईबाबाची लीला अपरंपार आहे. आणि खरंच आणि अजून बी मी साईबाबाच्या कृपानीच शिर्डीमध्ये साईबाबाच्या कृपानेच मी शिर्डीमध्ये. आणि आपली काय I D fake fake नाही आहे, आपण मी सांगत राहते माझं काय सगळं मी बोलत असते, सगळं खरं बोलत असते. कोणाला कोणाला वाईट वाटतं माझ्या खऱ्या बोलण्याचं, पण त्याच्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करते. माझ्या खरा बोलणं कोणाकोणाला हे भावत नसेल त्यांच्यासाठी, पण सॉरी मी जर काही तुम्हाला चुकीचं बोलत असेल त्याच्यात तर. पण साईबाबावर माझी भक्ती आणि बस माझ्या पोरावर त्यांची आई.